नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पालक भाजी बनवणार आहोत. त्यासाठी पालक मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण पावसाळा असल्यामुळे खूप माती असते. बारीक चिरली नाही मी, मोठी मोठीच ठेवलेली आहे, कारण आपल्याला चांगली धुता येते मोठी ठेवल्यामुळे. चला तर आता पाणी टाकून आपण झाकून ठेवून दिलेले आहे आणि शिजताना त्यात बघा डाळ टाकलेली आहे मी. आता थोडीशी घोटून घेते चमच्याच्या साहाय्याने. बघा अशा प्रकारे आपले घोटून झालेले आहे. अजून 5 मिनिटे आपण ठेवणार आहोत. तर त्यासाठी इथं खूप साऱ्या मिरच्या आणि मीठ घेतलेलं आहे, कारण आपल्याला फक्त मीठ मिरची असा खरडा करायचा आहे भाजीत टाकण्यासाठी. चला तर भाजीत आता आपण मी ते मीठ मिरची टाकून दिलेले आहे आणि गॅसवर आता परत पातेलं ठेवून दिलेलं आहे, कारण मिरची आणि मीठ सर्व मिक्स होईल, भाजीला चांगली चव येईल. मस्त झालेलं आहे. आता आपली भाजी एकदम गाळ झालेली आहे. आता ही मोहरी, जिरे आणि लसणाची फोडणी दिलेली आहे. चला तर आता झाकण ठेवून देऊया, पुन्हा बघूया. वाव, मस्त झाली आहे आपली साधी सोपी पालकची भाजी, एकदम सिंपल आहे. चला तर आता पालक बरोबर खाण्यासाठी तर भाकरी हवी. बघा कशी टम्म फुगली आहे भाकर. भात, भाकर आणि पालकची भाजी खूपच छान झालेली आहे. तुम्हाला जर माझी भाजी आवडली तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ बघत राहा.